अभूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुचरित्र अध्याय नववा या ध्येयच्या पठन अथवा श्रवण केल्याने श्री गुरुंच्या कृपेने सर्व शुभकामना पूर्ण होतात अध्यायाला सुरुवात करूयात सिद्धयोगी श्री गुरुचरित्राचे महात्मे सांगत होते ते ऐकून नामधारकांनी त्यांना वंदन केले आणि विचारले महाराज श्रीपाद यती कुरवपुरामध्ये असताना पुढे काय झाले ती कथा मला सविस्तर सांगा नामधारकाचा सा भक्तिभाव पाहून सिद्धमुनींनी श्री गुरुचरित्र सांगायला सुरुवात केली ते म्हणाले श्रीपाद यती कुरवपुरामध्ये असताना एक धोबी त्यांची मनोभावे सेवा करीत असे श्रीपाद यती नित्यनेमाने गंगेवर येत स्नान करून संध्यावंदन करीत त्यावेळी हा धोबी कपडे धुण्यासाठी नदीवर आलेला असे कपडे धुवून झाले की तो श्रीपाद यतींना नमस्कार करीत असे श्रीपाद यतींच्या त्रिकाळ स्नान संध्याच्या वेळी त्या धोब्याचे नित्य नमन घडत असे एक दिवस श्रीपाद श्रीवल्लभ नित्याप्रमाणे स्नानसंध्येसाठी नदीवर आले तेव्हा त्यांनी विचारले अरे राज्य का तू एवढे कष्ट का घेतोस मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे आता तू सुख राज्य कर श्रीपाद श्री वल्लभ असे म्हणाले तेव्हा ते धोब्याने आपल्या धोतराच्या पदराला शकुण गाठ मारली आणि तो म्हणाला श्री गुरु हे साक्षात संकल्पाची मूर्ती आहेत त्यानंतर त्याची मानसिक स्थिती पूर्णपणे बदलली त्याने श्रीपाद यतींची अनन्य भावाने सेवा सुरू केली तो नित्य नेमाने श्रीपादांच्या मठामध्ये येत असे त्यांना लांबून वंदन करीत असे मठातील सगळी कामे तू अगदी मनापासून श्रीगुरूंची सेवा म्हणून भक्तिभावाने करीत असे त्याचा हा नित्यक्रम कित्येक दिवस चालला होता एकदा वसंत ऋतू आणि वैशाख महिना आला तेव्हा त्याने अभिनव दृश्य बघितले एक, एक मुलेंछ राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौकेमध्ये बसून जलविहार करीत होता त्या राजस्त्रिया नटून थटून राज ऐश्वर्यामध्ये जलविहार करीत होत्या त्यांच्या नौका शृंगारलेल्या होत्या नदीच्या तीरावर राजाचे अनेक सैनिक होते होते होत्या ते सगळे ऐश्वर पाहून तो धोबे अगदी भारावून गेला त्याच्या मनामध्ये आले आपण जन्मामध्ये एकदाही असे ऐश्वर भोकले नाही माझे जिने अगदी पशु समान आहे या राजाचे जीवन खरोखर धन्य आहे केवढे याचे हे ऐश्वर हा किती सुखात आहे याची पुण्या कुणाच ठाऊक आणि कोणत्या देवाची आराधना केली असेल त्या देवाच्या कृपेने हे सगळी याला वैभव मिळाले मला मात्र जन्म मात्र जन्मभर सुख नाही हे माझे कर्म एखाद्या पशुप्रमाणेच आहे त्या धोब्याच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण झाले श्री त्याच्या मनातील वासना ओळखली आणि त्यांनी त्याला विचारले अरे तू कशाचे चिंतन करत आहेस तू म्हणाला हा राजा हे ऐश्वर भोगत आहे ते त्याने केलेला गुरुभक्तीचे फळ असेल ना मी मात्र अशा वैभवाचा अनुभव घेतलेला नाही पण आता मला या सुखभोगाची काही इच्छा नाही तुमची चरण सेवाच मला बरी वाटते पण आपण एकदा तरी असले ऐश्वरी भोगावे असा विचार मनामध्ये येऊन गेला त्यावर श्रीपाद येते त्याला म्हणाले तुझ्या ठिकाणी असलेल्या या तमवृत्तीमुळे तुला राजवैभव भोगावेसे वाटले आता प्रथम इंद्रिय शमन करावेत नाही तर मन निर्मळ राहू शकत नाही या वासना जन्म व जन्मी बाधक ठरतात तेव्हा इंद्रियादी वासना शमाविण्यासाठी तुम्ही कुळामध्ये जन्म घे आणि राज्याचा उपभोग घे श्रीगुरु श्रीपादांनी असे सांगितले असतं तो रजक म्हणाला कृपा सागरा माझी उपेक्षा करू नका तुमचे चरण मला अंतरले तर मला पुनर्दर्शन द्यावे आणि आणि तुमच्या कृपेने मला सर्वज्ञान प्राप्त व्हावे श्री गुरु श्रीपाद त्याला म्हणाले तो बेदुर नगरमध्ये जन्म घेशील त्यावेळी मी ये तेथे येईल आणि तुझा अंतकाळ येईल तेव्हा तुझी आणि माझी भेट होईल तू चिंता करू नकोस माझ्यावर विश्वास ठेव काही कार्यासाठी ते मी त्यावेळी नरसिंह सरस्वती म्हणून अवतार केल श्रीगुरुने असे आश्वासन दिले तेव्हा त्या रजगाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले श्रीगुरुने त्याला विचारले तुला या जन्मी राज्य उपभोग घ्यायचा की पुढच्या जन्मी श्रीगुरु श्रीपादांनी असे विचारले असता तो रजक म्हणाला आता माझे उतार वय झाले लहानपणी किंवा तरुणपणी राज्यभोग घेणे ठरते ठीक आहे असे म्हणून श्रीपादांनी त्या रजकाला निरोप दिला नंतर लवकरच रजकाला मृत्यू प्राप्त झाला रजकाची इतकी कथा सांगून सिद्धयुगी नामधारकाला म्हणाले त्या कथा मी तुला नंतर सांगेन सिद्धयुगी म्हणाले नामधारका श्रीपाद श्रीवल्ल कुरवपुरामध्ये राहिल्यापासून त्या स्थानाचे महात्मे अधिकच वाढले ते कुरोपूर भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री आहे श्रीपादशी वल्लभ काही दिवस त्या स्थानी राहिले आणि त्यानंतर पुढील कार्यासाठी अवतार घ्यायच्या दृष्टीने अशेनुवद्य द्वादशी मघा नक्षत्र सिंह राशीमध्ये चंद्र असताना निजानंदी बसून गंगेमध्ये गुप्त झाले ते लौकिक दृष्टीने अदृश्य झाले असले तरी ते सूक्ष्म देहाने त्याच ठिकाणी आहेत ते स्थान सोडून गेलेले नाहीत ते निर्गुण रूपामध्ये असल्याने कुणाला दिसत नाही परंतु जे निर्वळ मनाशी भक्त असतात त्यांना ते दर्शन देतात हे सत्य आहे या भूमंडलावरती कुरोपूर हे अत्यंत प्रभावशाली अद्भुत असे तीर्थक्षेत्र आहे कारण त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्रयमूर्ती दत्तात्रयांची निवासस्थान आहे वास्तव्य आहे आणि श्रुतोह याचबरोबर श्री गुरुचरित्रातील अध्यायी नववा या ठिकाणी समाप्त होत आहे उर्वरित कथाभाग पुढील अध्यायामध्ये तोपर्यंत नमस्कार धन्यवाद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त